Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज आहे चंपाषष्ठी, सगळ्यांना माहीतच असेल खंडोबाची. तर आमच्याकडे चालू आहे सकाळपासून आवरासावर आणि खंडोबासाठी नैवेद्य बनवायचा आहे. नैवेद्यासाठी स्पेशल असतं की वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर, कोणी कोणी त्याला रोडगा पण बोलतं. स ते आम्ही करतोय, नैवेद्य पण दाखवायचं आहे. मला छान अशी रांगोळी पण काढायची, मी कशी रांगोळी काढणार आहे हे पण तुम्हाला दाखवते. आणि इकडे आई कांदा कापून देते मला भरीतसाठी पाहिजे तर. इथे वांगे भाजून घेतले आणि इकडे चहा उकळतोय. हे बघा, इकडे मस्तपैकी वांग्याचं भरीत रेडी आहे. आता ब- नैवेद्यासाठी भाक बाजरीच्या पिठाचा नैवेद्य बनवायचा आहे. आणि मला इथे रांगोळी काढायची आता छान अशी. आईंनी देवपूजा वगैरे करून दिली आहे.
इकडं आमची चालली सकाळी सकाळी खंडेरावासाठी नैवेद्य. आज चंपाषष्ठी आहे, त्याच्यामुळं आम्ही म्हणजे दरवर्षी मी संध्याकाळी करते, पण आज जरा मला बाहेर जायचंय, त्याच्यामुळे आम्ही सकाळीच नैवेद्य करून राहिलो आणि आम्हाला लगेच मंदिरात जायचंय, कारण आज चंपाषष्ठीला या वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य, त्यालाच महत्व राहतं.
तर हे बघा, मी अशी रांगोळी काढते छानपैकी. जी देवाची पगडी असते ती अशी, आणि देवाच्या कपाळाला जो भंडार असतो ज्या प्रकारे, तसं मला काढायचं होतं, तर ते मी अजून काढतीये. फायनल झालं की मग मी तुम्हाला परत दाखवेन. तर गाईज हे बघा, मी काढलेली रांगोळी छान अशी मी रांगोळी काढली. देवाची पगडी, देवाच्या कपाळाला जो भंडार असतो त्यामध्ये लाल कलरचा टिळा असतो तसं काढलंय. आणि छान अशी पगडीला एक चंद्रकोर आणि एका बाजूने मणी लावले, जसं काही असं काही काढलंय मी. तर गाईज मला कमेंट करून नक्की सांगा माझी रांगोळी तुम्हाला आवडली की नाही आवडली आणि मी रांगोळी कशी काढली आहे हे मला नक्की सांगा. मला ऐकायचं आहे मला रांगोळी जमली की नाही जमली, सो प्लीज कमेंट करून मला सांगा. आणि आता इथे आई छान असा नैवेद्य भरत आहे, बाजरीच्या भाकरीचा छोटासा नैवेद्य केला आहे आणि त्याच्यावर मस्तपैकी वांग्याचं भरीत. हे बघा, छान असा नैवेद्य रेडी आहे. आणि आता आम्ही देवाला नैवेद्य दाखवतो. तर आम्ही घरात तर नैवेद्य दाखवतोय, पण जवळच नारायण बाबाचं मंदिर आहे, तिथे पण नैवेद्य दाखवायचं आहे. तर तिथे पण आई आणि मी पटकन जातो आणि नैवेद्य दाखवते. तर तुम्हाला पण मंदिर दाखवते मी की कसं आहे. चलो, आणि रात्री तिथे बारा गाड्या असतात, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन, सो नक्की बघा आपला व्लॉग. हे बघा, छानपैकी असा नैवेद्य दाखवला देवाला. आम्ही मंदिरात गेलो तर तिथे छान असं बॅनर वगैरे लावलेले होते, यात्रेची सगळी माहिती दिलेली होती, म्हणजे रथ कधी काय कधी असं सगळं काही. आणि छान असे गाणे पण चालू होते सकाळी सकाळी. आलोय आता आम्ही मंदिरामध्ये.
बघा इथे छान अशी खंडोबाची मूर्त आहे आणि देवाचं रूप आज किती भारी दिसतंय, जसं की देव लगेच बोलेल.
हे आमच्या इथलं आहे सिद्ध नारायण बाबाचं मंदिर, म्हणजे तो आमचाच होता लोंढ्यांचा, म्हणजे सिद्ध पुरुष झालेला आहे तो, म्हणून सगळे त्याला खूप महत्व देतात आणि म्हणून त्याचं इथं मंदिर आहे. आणि इथं दरवर्षी बारा गाड्याची यात्रा भरते खंडेरावाची. संध्याकाळी त्या बारा गाड्या असत्या, खूप मोठी यात्रा असते.
तर इथे या बाबांची जी मूर्ती आहे ना, तर ते साधा पुरुष होता, तर त्यांनी इथे समाधी घेतलेली. हे जे खाली दिसतंय तिथे त्यांनी समाधी घेतलेली आहे. ते हे जे आता बांधलेलं आहे, हे बघा इथे समाधी घेतलेली आहे आणि त्यांची अशी मूर्त इथे बसवलेली आहे. आणि समोरच इथे खंडोबाची पण मूर्त आहे. बरेच लोक दर्शनासाठी येत आहे, कारण की आता रथ निघणार आहे. पूर्ण गावामध्ये रथ जातो, त्याच्यामुळे मग रथ निघण्याची तयारी चालू आहे. बघू शकता तुम्ही किती अप्रतिम मूर्त आहे खंडोबाची.
ते आता दुकानांच्या असं सांग
इथे बघा स्टॉल लागायला सुरुवात झालेली आहे, बरेच असे खेळण्यांचे वगैरे. आणि इकडे छोट्या मुलांना खेळण्यासाठी पण असं काहीतरी आलेलं आहे आणि छान अशी मुलं मजा घेत आहे, बघू शकता तुम्ही. आता सकाळपासून लोक यायला सुरुवात झाली आहे, बट संध्याकाळी खूप मोठी यात्रा असते, खूप मोठी बारा गाड्या पण असतात, ते पण आम्ही बघायला येणार आहे, ते पण तुम्हाला शेअर करेल. सो बघा कशी आहे आमच्या गावची यात्रा. नारळ आणि फुलांचे पण स्टॉल वगैरे लागले आहेत. आणि हे बघा हे बघा इथे नारळाचा वगैरे स्टॉल लागलेला आहे. लोक देवासाठी नारळ वगैरे घेतात. कसं दिलं मावशी? चाळीस रुपयाला नारळ आहे, मोठे मोठे पण. हे बघा आमचा कुत्रा काळू, त्याला आम्हाला भंडार लावायचा आहे मस्तपैकी.
त्याच्या कधी
लावाई
ए वरती कर तोंड.
<laughs> त्याला बिस्किट पण खायला दिलं.
तू आज तू आज ये बाबा, तुला लय मान आहे आज.
अजून टाका, अजून टाका. मग त्याच्या तिकडे टाका ना मागं असं थोडा.
त्याला पाया पडू दे ना.
पडा पडा. आणि ही कुत्री,
तिला पण लाव,
तिला पण लाव.
काळूची डवळी, काळूची सौ डवळी.
काळूची <laughs> काळूची फॅमिली ती.
हे बघा आमचा काळू, काळूला भंडार लावलाय मस्तपैकी,
काळूची फॅमिली म्हणलं तिचा घे, तिचा घे, तिचे
देवाचं श्वान.
स्नेहल.
त्याला दे ना, कावल दे ना. गेला.
तर आता आम्ही दर्शन वगैरे करून आलोय आणि आता मला जायचं आहे ऑफिसला. सो मी जाते ऑफिसला. जाताना आई, आजी, मामा ते सगळे येत आहे, कारण की त्यांना नाशिकला जायचं आहे एका आजीला भेटायला हॉस्पिटलमध्ये. सो मग मी पण त्यांच्यासोबत, हां आईंच्या मामीचं ऑपरेशन झालं आहे तर आई तिकडे चाललं आहे, तर मग मी पण त्यांच्यासोबतच जाते. ते नाशिकलाच चालले, तर उगीच बसने जाण्यापेक्षा मग त्यांच्यासोबत चालली आहे. सो बघत राहा आपला ब्लॉग आणि रात्री आपण बारा गाड्या पण बघायला जाणार आहे.
तर खूप वर्षांची परंपरा आहे ही. तर बघा इथे बैलगाड्या एकमेकांना जॉईन केलेल्या आहे. तर बारा बैलगाड्या असतात, त्याच्यामध्ये लोकं बसलेले असतात किंवा मुलं बसलेले असतात आणि एकच माणूस असतो की तो ह्या बारा बैलगाड्या ओढतो. पुढे दोर वगैरे लावलेला असतो. ती देवाचीच लीला म्हणावी आपण की काय असतं कसं असतं ते, की एक माणसामध्ये इतकी शक्ती देतो देव की तो एवढं सगळं ओढू शकतो असं. पण खूप छान परंपरा आहे आणि देवाचं आहे. सो बघायलाही खूप छान वाटतं. हे बघा मस्तपैकी बारा गाड्या एकमेकांना जॉईन करून ठेवलेल्या होत्या. इकडच्या साईडला बारा गा बारा होत्या आणि रस्त्याच्या पलीकडे पण बारा होत्या. ह्या आधी ओढल्या, त्याच्यानंतर दुसऱ्या. रात्री चांदणी पडल्याच्या नंतर बैलगाड्या ओढतात. सो बघा तुम्ही.
बारा गाड्या ओढून झाल्याच्या नंतर भव्य अशी फटाक्यांची आतिषबाजी झाली, म्हणजेच की दारुगोळा होता. बघू शकता तुम्ही इथे दिसते आणि खूप सारी गर्दी जमा झालेली होती. लोक ते बघण्यासाठी आलेले होते, दर्शन घेण्यासाठी आलेले होते आणि मंदिराला छान अशी लाइटिंग दिलेली होती. पूर्ण रस्ता दोन्ही साईडने भरलेला होता. बरेच भाविक बघायला भेटताय. तर हे बघा, मी सकाळी तुम्हाला दाखवलेलं की नारायणदेव बाबांची समाधी आहे. तर तिथे खाली मध्ये हे असं आहे, खंडोबाचा फोटो ठेवलेला आहे, त्या नारायण बाबांचा फोटो ठेवलेला आहे आणि नैवेद्य वगैरे पण तिथे दाखवतात. लोकांची खूप सारी श्रद्धा आहे, एक जागृत देवस्थान म्हणून तिथे ओळखलं जातं. सो असं काही आहे. तर आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.